माध्यम से कहना चाहता हूं कि आप लोग सारे काम छोड़कर तत्काल Gwalior High Court खंडपीठ गेट के बाहर पहुंचे, क्योंकि आज वह वाक्य दोहराया जा रहा है कि जो लोग जिनकी बदौलत खा रहे हैं आज उन्हीं का विरोध कर रहे हैं। अगर वास्तविकता आप ऐसे लोगों का विरोध करना चाहते हैं तो मैं तत्काल इस लाइव वीडियो के माध्यम से सभी से आग्रह करते हुए कहना चाहता हूं, संगठन, पार्टी, अन्य दलों की गरिमाओं को दरकिनार रखते अपनी उपस्थिति दर्ज कराने के लिए भीम सैनिक होने के नाते आप यहाँ पहुंचे। हमारी बहन भी आ चुकी है, मोनिका काटोरिया, जो कि मेरे साथ गुर्जर आंदोलन में मेरा छोटा भाई विशंबर काटोरिया, जो हम दोनों भाइयों ने गुर्जर आंदोलन अपनी सहभागिता निभाई थी और लगभग लाठी डंडे खाए और जेल गए। तो मैं गुर्जर समाज के लोगों से भी कहना चाहता हूं कि अगर आज आपने हमारा साथ नहीं दिया तो वह बात सत्य होगी कि बहुजन समाज के एस सी वर्ग के लोग तो आपका साथ देने के लिए तैयार रहते हैं, लेकिन आप लोग समय समय पर हमें पीठ दिखाने का काम करते हैं। तो मुझे ही आपसे उम्मीद ही नहीं, विश्वास है कि आज आप बहुजन समाज के मान सम्मान और स्वाभिमान की लड़ाई में जो लोग कहते हैं बाबा साहब बाबा साहब ने आपको भी वह अधिकार दिए जिसकी वजह से आप I A S I P S बने हुए बैठे हैं। तो मैं गुर्जर, यादव, लोधी समाज के लोगों से भी कहना चाहता हूं, आप तत्काल सारे काम छोड़कर Gwalior High Court खंडपीठ गेट के बाहर पहुंचे। देख रहे होंगे आप, ये गेट बंद कर दिया गया है और जो बाबा साहब के अनुयायी अच्छी है किया जा रहा है। अब हमारी जो बहुजन समाज के हमारे एस सी के भाई दिनेश मौर्य जी पूर्व से जिलाध्यक्ष, बहुजन समाज पार्टी जिलाध्यक्ष रहे, वो भी उधर बैठे हैं। काफी लोग, सारी यूनिट और संगठन के लोग बैठे हैं। तो मैं इस लाइव वीडियो के माध्यम से कहना चाहता हूं कि आप लोग सारे काम छोड़कर तत्काल Gwalior High Court खंडपीठ गेट के बाहर पहुंचे, क्योंकि आज वह वाक्य दोहराया जा रहा है कि जो लोग जिनकी बदौलत खा रहे हैं आज उन्हीं का विरोध कर रहे हैं। अगर वास्तविकता आप ऐसे लोगों का विरोध करना चाहते हैं तो मैं तत्काल इस लाइव वीडियो के माध्यम से सभी से आग्रह करते हुए कहना चाहता हूं, संगठन, पार्टी, अन्य दलों की गरिमाओं को दरकिनार रखते अपनी उपस्थिति दर्ज कराने के लिए भीम सैनिक होने के नाते आप यहाँ पहुंचे। हमारी बहन भी आ चुकी है, मोनिका काटोरिया, जो कि मेरे साथ गुर्जर आंदोलन में मेरा छोटा भाई विशंबर काटोरिया, जो हम दोनों भाइयों ने गुर्जर आंदोलन अपनी सहभागिता निभाई थी और लगभग लाठी डंडे खाए और जेल गए। तो मैं गुर्जर समाज के लोगों से भी कहना चाहता हूं कि अगर आज आपने हमारा साथ नहीं दिया तो वह बात सत्य होगी कि बहुजन समाज के एस सी वर्ग के लोग तो आपका साथ देने के लिए तैयार रहते हैं, लेकिन आप लोग समय समय पर हमें पीठ दिखाने का काम करते हैं। तो मुझे ही आपसे उम्मीद ही नहीं, विश्वास है कि आज आप बहुजन समाज के मान सम्मान और स्वाभिमान की लड़ाई में जो लोग कहते हैं बाबा साहब बाबा साहब ने आपको भी वह अधिकार दिए जिसकी वजह से आप I A S I P S बने हुए बैठे हैं।
बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. तर ग्वालियर ग्वालियर तुम्हाला माहिती आहे कुठं आहे? मध्य प्रदेशमध्ये. तर ह्या ठिकाणी काय झालं माहिती आहे का? तिथं एक नवीन Court तयार झाले. हे जे Court आहे या कोर्टाच्या परिसरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा ठेवायची होती, म्हणजे ते आपला पुतळा उभा करायचा होता. मग ह्यासाठी सगळ्या गोष्टींचं त्यांनी पालन केलं होतं, म्हणजे ज्या ज्या प्रोसिजर असतात ना त्या सगळ्या प्रोसिजर त्यांनी पूर्ण केल्या होत्या. पण तरी देखील काही लोक म्हणजे जातीवादी लोक, आता हे जातीवादी म्हणत नाही मी, आता मी डायरेक्ट नाव घेतो ती कुठली जात आहे, हे ब्राह्मण आहेत.
त्रिपाठी आणि मिश्रा हे जे जातीवादी ब्राह्मण आहेत ना दोघं, हे बार असोसिएशनचे मेंबर आहेत. आता विषय काय झाला माहिती आहे का, ह्या गोष्टीमुळं दोन गट पडलेत. जे बाबासाहेबांची मूर्ती तिथं प्रस्थापित करण्याच्या समर्थनात आहेत आणि जे दुसरे आहेत ना ते त्याच्या विरोधात आहेत. आता तुम्हाला मी त्या जातीवादी ब्राह्मणांची बाजू सांगतो, त्यांनी काय म्हणलेत माहिती आहे का, पण व्हिडिओ बघा तुम्ही.
न्यायालय परिसर में मूर्ति की किसी की होगी तो न्याय की देवी की होगी या मूर्ति नहीं होगी।
लगती है तो क्या कदम?
हम लगने ही नहीं देंगे। विरोध बाबा साहब की मूर्ति से नहीं है, हमारा विरोध प्रक्रिया से है। लगा रोड पे जी मूर्ति रखी, आप लगा दो रोड पे, हम स्वागत करेंगे। दो माला हमारे Bar Association भी पहना है। ऑलरेडी पहले से निर्णय है कि न्यायालय परिसर में या पब्लिक पैलेस पर मूर्ति लगनी नहीं चाहिए किसी भी व्यक्ति की। और हमें मूर्ति से कोई सरोकार नहीं है, मूर्ति लगे या नहीं लगे, लेकिन हम न्यायालय परिसर में गलत नहीं होने देंगे।
आता यांचं काय म्हणणं आहे, तिथं न्यायदेवी जी आहे ना तिची प्रतिमा तिथं लागली पाहिजे, म्हणजे तिचा पुतळा लागला पाहिजे. न्यायदेवीची मूर्ती लावायचा विषय कसा आला माहिती आहे का, कारण अगोदर तर हा विषय नव्हता. हा विषय पहिल्यापासून काय होता, तिथं बाबासाहेबांचा पुतळा लावायचा विषय होता. मग ह्या गोष्टींचा विरोध करण्यासाठी त्यांनी कारण काय काय सांगितलं माहिती आहे का, की तुम्ही प्रोसेस पूर्ण केली नाही किंवा तुम्ही ज्या परमिशन घ्यायच्या त्या परमिशन घेतल्या नाही त्या. पण जेव्हा ह्या जातीवादी ब्राह्मणांना ह्या गोष्टी कळल्या की बाबा यांनी सगळ्या प्रोसिजर पूर्ण केल्या त्या, तर मग त्यांना वाटलं की आता कुठला मुद्दा धरायचा. मग त्यांनी काय म्हणले माहिती आहे का, आता आता जे आपलं ऑपरेशन सिंदूर झालं ना त्या गोष्टीवरून आम्हाला आता इथं झेंडा उभा करायचा म्हणले. ऑलरेडी ह्या ग्वालियर हायकोर्टाच्या वर आहे ना जो बिल्डिंग आहे ना त्या बिल्डिंगच्या वर झेंडा आहे, पण तरी त्यांना हा झेंडा लावायचा तिथं. मग त्यांना कळालं की ह्या गोष्टीवरून पण आपण काय हा मुद्दा वर धरू शकत नाही. मग ते म्हणले की आता इथं आम्हाला न्यायदेवीची मूर्ती लावायची आहे. मग ह्याच्यावरून समजून घ्या की हे जातीवादी ब्राह्मण किती मनुवादी आहे ते. आपल्या सगळ्याला माहिती आहे की न्यायव्यवस्थेमध्ये सगळ्यात मोठा हात कुणाचा आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मग आता सुप्रीम कोर्टामध्ये किंवा बाकीचे जे जे कोर्ट आहेत ना त्या सगळ्या कोर्टामध्ये बाबासाहेबांचा पुतळा आहे. मग जर ग्वालियरच्या हायकोर्टामध्ये बाबासाहेबांचा पुतळा उभारत असेल तर ह्यांना एवढी जळायची काय गरज आहे? बाबासाहेब आंबेडकरांनी कुठल्या परिस्थितीतून एवढं शिक्षण घेऊन आपल्या भारतासाठी एवढं योगदान दिले हे सगळं ह्या जातीवादी ब्राह्मणांना माहिती आहे. पण ह्यांना राग कुठल्या गोष्टीचा माहिती आहे का, की हे जे संविधान बनवलंय ना, म्हणजे ह्यांचं संविधान अगोदर कोणाचं होतं, मनुवाद्यांचं. पण दुसरं संविधान कोणी बनवलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि ह्याच संविधानावर पूर्ण देश चालतोय ना, ह्या गोष्टीमुळं ह्या जातीवादी ब्राह्मणांच्या ना आग लागलेली आहे. एकीकडे आपण काय म्हणतोय की जातीवाद संपलाय, पण खरंच जातीवाद संपलाय का? जर जातीवाद संपला असता तर या अशा गोष्टी रोज घडल्या असत्या का? आपल्या भारतामध्ये अशा जातीवादी घटना आहेत ना रोज घडते त्या. आणि वरनं म्हणताय की आरक्षण बंद करा, ॲट्रॉसिटी बंद करा. मग विचार करा, ह्या जर गोष्टी बंद झाल्या तर काय हाल होतील. आता तुम्ही म्हणसाल की जातीवाद संपेल, जातीवाद कधी संपणार नाही, कारण तुम्ही कितीही प्रगत झाला तर हे जे पॉलिटिशियन आहेत ना ही जातीला कधीच बंद करणार नाही ती, कारण ह्यांचं पोट कशावर चालतंय, या जातीवर तर चालतंय. आता ह्या गोष्टीमध्ये मी पॉलिटिक्स काय घातलं माहिती आहे का, कारण हे जे ग्वालियरचं हायकोर्ट आहे ना ह्याचा जो जज आहे तो दलित आहे. आणि ह्याच गोष्टीमुळं ते जे Bar Association मेंबर आहेत ना, ब्राह्मण मिश्रा आणि त्रिपाठी, ह्या लोकांना दलित जजच्या अंडरमध्ये काम करायचं आहे ही गोष्ट खुपायला लागली, म्हणून त्यांनी असली पॉलिटिक्स केली. आणि ही पॉलिटिक्सचा मुद्दा फक्त आता न्यूज चॅनलवर आलाय म्हणून तुम्हाला कळलाय. जर तुम्ही इंस्टाग्राम ओपन केलं ना, तुम्हाला कळेल जातीवाद कुठल्या लेवलला गेलाय, कशा प्रकारे त्याची चेष्टा केली जाते. आणि हा जातीवाद आहे ना, हा मध्य भारत आणि उत्तर भारत ह्याच ठिकाणी भरपूर वाढलेला आहे. खालचा जो भारत आहे ना, तो साक्षर भारत आहे, त्याच्यामुळे इथं असलं काय एवढं चालत नाही. चला, आपण ह्या गोष्टी किती बोललं तरी काय जातीवाद तर काय संपणार नाही, आणि हे पॉलिटिक्स जे चालू आहे ना, हे पण कधी संपणार नाही. चला, टाटा, बाय बाय.